हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर कलिंगड खातो आणि कलिंगडाच्या साली आपण टाकून देतो, पण त्याचा उपयोगसुद्धा होतो हे कोणालाच माहीत नाही. तर याच कलिंगडाच्या सालीपासून आज आपण टूटी फ्रुटी बनवतोय. हा टूटी फ्रुटी तीसुद्धा घरच्या घरी. कलिंगड खाल्ले आणि आता त्याच्या साली मी फेकून देणार होते, पण तेवढ्यात सुचले की याचा आपण काहीतरी वापर केला पाहिजे. मग म्हटलं चला टूटी फ्रुटी बनवूया आणि तुमच्याशी सुद्धा ही रेसिपी शेअर करूया. कलिंगडाच्या वरचा जो काही लालसर भाग असेल तो सुरीच्या साहाय्याने आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचा आहे आणि पाठीमागची हिरवी सालसुद्धा सुरीच्या साहाय्याने मी ते काढून घेते. पिलरच्या साहाय्याने म्हणजे जी सोलणी बटाटे सोलतो आपण त्या सोलणीने सोलून घ्या, त्याने सोपं पडेल, पण मी ते सुरीने सोलून घेतले कारण कलिंगडाची साल थोडी जाड असते, तर सोलणीने आपल्याला पटदिशी काढतासुद्धा येते, तर सोलणीने काढून घ्या. तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप नका करू. आणि ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्हीसुद्धा कलिंगड खाल्ल्यानंतर कधीच साली फेकून देणार नाही, त्याचा तुम्हीसुद्धा नक्कीच वापर कराल. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या फोडींच्या या साली आणि वरचा लालसर भाग आपण काढून घेऊया. तर इथे सगळ्या फोडी इथे तयार झालेत, हे बघा. तर आता जेवढ्या आकारात तुम्हाला तुकडे करून घ्यायचे आहेत त्या आकारात तुम्ही ते तुकडे करून घ्या. मी थोडेसे मोठेच बनवते, त्याच्यापेक्षा पण छोटे छोटे तुम्ही बनवू शकताय. म्हणजे टुटी फ्रुटी छोटी पण असते, मोठी पण असते, तर मी मोठ्या साईजची बनवते. आणि ही टुटी फ्रुटी तुम्ही घरच्या घरी बनवलात तर 2 ते 3 महिने तुम्ही पॅकबंद डब्यामध्ये ठेवून ती फ्रीजमध्ये आरामात स्टोअर करू शकताय. मग तुम्ही मलाई कुल्फी बनवली किंवा रबडी बनवली, केकमध्ये, आईस्क्रीममध्ये तुम्ही या टुटी फ्रुटीचा नक्कीच वापर करू शकताय. तर सगळ्या फोडींचे तुकडे करून घेतले. आता गॅसवर कढई ठेवूया आणि कढईमध्ये 2 ग्लास पाणी घालून घेऊ. आणि आता या पाण्यामध्ये जे आपण तुकडे बनवलेत कलिंगडाचे ते याच्यामध्ये घालून घेऊया आणि उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिट हे शिजवून घेऊया. जसजसं शिजत जाईल तसतसं याचा कलर बघू शकता ट्रान्सपरंट असा होऊ लागतो. तर आता इथे उकळी आले आणि कलरसुद्धा बघू शकता ट्रान्सपरंट असा झाला आहे. उकळी आल्यानंतर 3 ते 4 मिनिट शिजवायचं. आता आपण हे काढून घेऊया एका प्लेटमध्ये. व्यवस्थित सगळं गाळून घेऊया पाणी. तर आता याच कढईमध्ये आता आपण पाक बनवणार आहोत. तर कढईमधलं राहिलेलं पाणी सगळं मी टाकून देते आणि आता त्याच कढईमध्ये 1 वाटी साखर घालून घेऊया आणि 1 वाटी साखरेसाठी 2 वाटी पाणी घालते.
आता ही उकळी येऊ देऊ. साखर विरघळली की मग आपण याच्यामध्ये जे शिजवून घेतलेले तुकडे आहेत ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने. आता या शुगर सिरपमध्येच आपण ह्या फोडी शिजवून घेणार आहोत, म्हणजे जो गोडसरपणा असतो तो फोडींच्या आतपर्यंत जातो. तर आता इथे उकळी यायला सुरुवात झाली आहे. तर सतत मिक्स करत राहायचं आणि पाक थोडासा चिकट होईपर्यंतच हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर पाक जर पुढे गेला तर मग टुटी फ्रुटी खूप कडक होते, अजिबात नरम होणार नाही. तर इथे पाक बघा थोडासा चिकट वाटू लागला आहे. आता मी गॅस बंद करते आणि एक 5 मिनिट आपण आता हे थंड करून घेऊया. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत 3 वाट्या घेतले. 3 वाट्यांमध्ये एकामध्ये हिरवा कलर, लाल कलर आणि पिवळा कलर घेतलेला आहे. आता मिश्रणसुद्धा थंड झाले. आता समप्रमाणामध्ये आपण तिन्ही वाट्यांमध्ये घालून घेऊया. जर तुम्हाला 2च कलरच्या बनवायच्या असतील तर 2 कलरच्या बनवा, मी ते तिन्ही कलरच्या बनवते. अजून कुठला कलरचा बनवायचा असेल तर तो सुद्धा बनवू शकताय. थोडं थोडं शुगर सिरपसुद्धा प्रत्येक वाटीमध्ये घालून घेऊया, म्हणजे ते फोडी व्यवस्थित मुरल्या जातील. आता ह्या वाट्या आपल्याला रात्रभर अशाच ठेवायच्या आहेत. किमान 7 ते 8 तास तरी ठेवावं लागेल, म्हणजे गोडसरपणा प्रत्येक फोडीमध्ये मुरला जाईल. आता चमच्याच्या सहाय्याने तिन्ही वाटींमधलं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे सगळ्या फोडी कलरमध्ये मिक्स होऊन जातील. आता ह्या वाटींवरती झाकण ठेवून रात्रभर ह्या आपण अशाच ठेवून देऊ. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकताय कलरसुद्धा फोडींमध्ये व्यवस्थित मुरलेला आहे. आता एका प्लेटमध्ये मी टिश्यू पेपर घेते आणि गाळून गाळून आपल्याला या टुटी फ्रुटी काढून घ्यायच्या टिश्यू पेपरवर. टिश्यू पेपर किंवा सुती कापड घालू शकताय, म्हणजे जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते या कापडामध्ये किंवा टिश्यू पेपरमध्ये मुरलं जाईल. तर तिन्ही वाटींमधलं हे आपण गाळून गाळून काढून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने. आणि 10 मिनिट अशाच प्लेटा आपल्याला ठेवायच्या आहेत, म्हणजे जे काही एक्स्ट्रा पाणी असेल ते टिश्यू पेपरमध्ये मुरेल. आणि 10 मिनिटानंतर सगळ्या टुटी फ्रुटी अशा पद्धतीने मी एका ताटामध्ये काढलेल्या आहेत. दिसायला सुद्धा खूप छान दिसतायत. तर आता ह्या टुटी फ्रुटी सुकवायच्या कशा, तर अर्धा तास किंवा 1 तास उन्हामध्ये सुकवायच्या आणि बाकी 7 ते 8 तास आपण ह्या फॅनखाली सुकवून घेणार आहोत. तर मी 1 तास उन्हामध्ये सुकवून घेतल्या आणि साधारण 1 दिवस मी पंख्याखाली सुकवून घेतल्यात. तर बघा अशा पद्धतीने मोकळी मोकळी ही टुटी फ्रुटी तयार झाली आहे. सुकत घातल्यानंतर सुद्धा सारखं अलटीपलटी करायचे, म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित ह्या सुकल्या जातात. तर बघा किती मोकळ्या मोकळ्या झालेत.
तर ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्हीसुद्धा नक्कीच बनवणार, तुम्हीसुद्धा कलिंगडाच्या सालीचा असा वापर नक्की करणार. तर हे बघा, दाखवते मी तुम्हाला. जर तुम्हाला जास्तच मग मोठ्या वाटायला लागल्या तर मग तुम्ही सुरीच्या साहाय्याने नंतर कट करू शकताय, छोट्या छोट्या आकारामध्ये बनवू शकताय. तर आता मी तुम्हाला सगळ्या काढून दाखवते या टुटी फ्रुटी. बघा, दिसायलासुद्धा अप्रतिम अशा दिसत आहेत. आईस्क्रीम केकमध्ये तुम्ही नक्कीच वापरू शकताय. तर घरच्या घरी बनवलेल्या कलिंगडापासूनच्या टुटी फ्रुटी तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.